अयोध्या येथील श्रीरामाची प्राणप्रतिष्ठापनाचे लाईव्ह आयोजन शहरातील झेंडा चौकामध्ये करण्यात आले होते. यावेळी विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं कारसेवकांचा श्रीरामाचे स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमासाठी कारसेवक सोपान काळे, श्रीकांत नाना देशपांडे, माजी नगराध्यक्ष सुनील काळे, शिवदास बोड्डेवार, श्रीनिवास पोराजवार, सुभाष लालपोतू, राजू चापके, कन्हैया बाहेती यासह कारसेवक, श्री रामभक्त नागरिक आणि महिलांची उपस्थिती होती. सकाळी 10 वाजल्यापासून झेंडा चौकामध्ये विश्व हिंदू परिषदेच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या लाईव्ह प्रक्षेपण LCDद्वारे स्क्रीनवर सुरू ठेवलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी, सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते 12:20 श्रीरामाची प्राणप्रतिष्ठापनाचा क्षण फटाक्यांच्या आतषबाजीत आणि जय श्रीरामाच्या जयघोषात साजरा करण्यात आला. यानंतर महाप्रसादानं या सोहळ्याची सांगता करण्यात आली. सूत्रसंचालन रामू चव्हाण यांनी केलं. रामोत्सव सोहळ्यासाठी विश्व हिंदू परिषदेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी पुढाकार घेतला.
बाहेर घरी आले होते त्यावेळेस जो उत्सव केला, मी भारतीय जनतेला धन्यवाद देतो की आज 500 वर्षांचं प्रभू रामचंद्राचं आगमन झालं, त्यावेळेस सुद्धा असाच उत्सव आम्हाला पाहायला मिळाला. त्यामुळे जनतेला धन्यवाद आणि तुम्हाला सर्वांना धन्यवाद. आजही जितके कार्यसेवक त्या ठिकाणी गेले होते त्या सर्व कार्यसेवकांना मी साष्टांग प्रणाम करतो. आणि आताच मी सुहासला सांगितलं, मला का त्यानंच मान्य केलं, मी सांगितली गरज पडली नाही, त्यानंच मान्य केलं की आता आमची जबाबदारी आलं का, म्हणून आता पुढील पिढीवर ही जबाबदारी सोपवून त्यांनी राम मंदिराचं रक्षण करावं आणि भारतामध्ये रामराज्य यावं याच्याकरता आणखी एक विनंती करतो तुम्हाला का ते मग मला काही कोणाचा प्रचार करायचा नाही, पण एक वेळ मोदीला निवडून द्या आणखी एकदा जर निवडून दिलं तर फार चांगलं होईल. म्हणजे भारताच्या पाठीमागे लागलेल्या ज्या ग्रहदशा आहेत त्या सगळ्या ग्रहदशा संपून जातील आणि भारत रामराज्यानं सुराज्य होईल, रामराज्य होईल, एवढीच अपेक्षा आहे. इतकंच बोलून कार्यसेवकाला पुन्हा एकदा प्रणाम करतो आणि मी माझे शब्द संपवतो.
मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे, झालेली आहे. अशा एवढ्या मोठ्या संघर्षाच्या काळातून सुद्धा आपण जे राम जन्मभूमी मुक्त करून घेतली आणि त्यावेळेसच्या बलिदान झालेल्या कारसेवकांविषयी सुद्धा आपण इथं या ठिकाणी त्यांचा आठवण करून आणि त्यावेळेसचे जे कारसेवेला गेलते त्या कलंकित बाबरी ढाचा पाडण्यासाठी त्या कारसेवकांना सुद्धा या ठिकाणी आपण सन्मान सोहळा म्हणून आयोजित केला होता विश्व हिंदू परिषदेकडून आणि सर्वांचा सत्कार केला, सन्मान केला, तो सर्वांना हे आनंद झाला. आज पूर्ण भारतभरामध्ये दिवाळी साजरी होत आहे. असा क्षण हा आपण नशिबान आहोत म्हणून आपल्याला पाहायला मिळत आहे. तरी या सगळ्या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व हिंदू बांधवांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. खरं पाहिलं तर आभार व्यक्त करायची गरज नाही, कारण हे सगळ्यांचंच काम आहे, सर्व हिंदू समाजाचंच हे काम आहे, त्याच्यामुळे आभार व्यक्त करत नाही. पण कार्यक्रमाची एक रूपरेषा म्हणून या ठिकाणी आलेल्या सगळ्यांचं रामभक्तांचं मी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी महाप्रसाद ठेवलेला आहे, त्या महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. जय श्रीराम.
उत्साह दिसत होता आणि प्रत्येकाच्या ओठांवर जय श्रीराम जय श्रीराम हाच घोष होता आणि अनेक जण या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते आणि या सर्व पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून कौतुक करते, सर्वांचे मी आभार मानते. जय श्रीराम. जय श्रीराम. एवढंच.
सियावर रामचंद्र की जय. या ठिकाणी आज वसमत नगरीमध्ये विश्व हिंदू परिषदेकडून असा भव्य कारसेवकांचा सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे, जो की आपण सर्व भारतवासियांना माहिती आहे की 550 वर्षापूर्वीपासून आपण जो रामलल्ला भव्य दिव्य मंदिर होणार होतं अयोध्येमध्ये, ते आज आपल्या सर्वांना स्वप्न पूर्ण झालेलं आहे. या ठिकाणी त्या अनुषंगाने या ठिकाणी विश्व हिंदू परिषद वसमत यांच्या वतीने भव्य कार सत्कार सोहळा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. कारसेवकांचा आजपर्यंत सर्वात मोठा सन्मान या लोकांकडून झालेला आहे. त्याकरता मी या सर्वांचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आपल्या पत्रकाराच्या वतीने 124 जणांचा या ठिकाणी सत्कार सन्मान करण्यात आलेला आहे व या ठिकाणी खिचडी वाटप व मोतीचूर लड्डूचं वाटप आपण वसमतवासियांना केलेलं आहे. महाप्रसाद आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.